ही एक सत्य घटना आहे नांदेडची. 25 ऑगस्ट सोमवार रोजी स्वतःच्या पोटच्या पोरीला बापाने संपवले. कारण पोरीचं लग्न नंतर अनैतिक संबंध होते. तर चला बघूया काय हा प्रकार. नांदेड तालुक्यात राहणारी संजीवनी हीच लखन भंडारे बरोबर प्रेम होतं. संजीवनीला तो खूप आवडायचा. दोघं फिरायला जायचे, सतत फोनवर बोलणं. एक दिवशी हा सर्व प्रकार संजीवनीच्या वडिलांना माहिती पडलं. संजीवनीच्या वडिलांचे नाव मारुती सुरणे. ते मध्यमवर्गीय कुटुंबातले होते. आपली इज्जत गेली नाही पाहिजे म्हणून त्यांनी संजीवनीचं लग्न करण्याचा ठरविले. संजीवनीचं वय 19 होतं. तिच्या वडिलांनी लगेच तिचं लग्न एक वर्षापूर्वी कोळेगाव येथील सुधाकर कमळे या मुलासोबत लग्न लावलं. बापाने तिचं लग्न ताटामाटात लावून दिलं. पण काय, लग्न झाल्यानंतर सुद्धा संजीवनी आपल्या प्रियकर सोबत फोनवर बोलायची. कोणी घरात नसले की ती त्याला घरी सुद्धा बोलवायची. सोमवारी सासरचे लोक बाहेर गेले होते. नवरा सुद्धा घरी नव्हता. संजीवनी एकटी होती. तिने फोन करून प्रियकराला घरी बोलवले. अचानक घरी सर्व आले आणि नको ते अवस्था बघितले. सासरच्या लोकांचा राग अनावर झाला की आपल्या घराची सून अशी वागते. नवऱ्याला तरी काहीच कळना काय चाललंय. त्यांनी मारुती सुरणे म्हणजे संजीवनीच्या वडिलांना फोन करून बोलवलं आणि त्यांना सर्व हकीकत सांगितलं. त्यांना त्यांची मुलगी घरी घेऊन जाण्यास सांगितले. मुलीचे वडील मारुती सुरणे, काका आणि आजोबा हे तिघेजण मुलीच्या सासरी कोळेगावात आले. वडिलांनी आपल्या पोटच्या मुलीला मारून टाकलं आणि तिच्या प्रियकराला सुद्धा मारून टाकलं. मृतदेह 40 फूट खोल आणि 20 ते 30 फूट पाणी असलेल्या विहिरीत फेकलं. मुलीच्या वडिलांना सहन होईना. ते स्वतःहून पोलीस ठाण्यात गेले आणि ही सर्व घटना सांगितली. पोलिसांनी मुलीचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढलं आणि मुलाचा शोध सुरूच आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा.